आणि दुसरी एक गोष्ट आता महत्वाची सांगायची राहिली की ज्या मूल्यांसाठी आम्ही सत्याग्रह केला ती मूल्य आज पायदळी railway station road, Agalgaon road, Telgirni चौक आणि सोलापूर रोड यांच्या विरोधात काही बोलायचं नाही. बोललं का लगेच फोन येतो, तुला राहायचं का नाही बार्शीत? फेसबुक वाले सगळे सगळे फेसबुक वाले सगळे हेच झालेले आहेत, फेसबुकवरती फौजदारच झालेले आहेत. नेत्यांचं काही नसतं, त्यांच्या फॉलोअर्सच फार चाललेले आहेत. अरे ही ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये तुम्हाला बरोबर बोलायचं स्वातंत्र्य नक्की आहे, पण चूक बोलायचं सुद्धा स्वातंत्र्य लोकशाहीने दिलेलं आहे. पण ते चूक तरी नीट बोला. आज दवाखान्यात पेशंटला इंजेक्शन द्यायला सुद्धा भीती वाटते. असं वाटतं की कोणीतरी आपण इंजेक्शन दिलं आणि काही चुकलं तर कोणीतरी नको असता लाईव्ह आपल्यालाच इंजेक्शन देतो का काय? हे बरोबर नाही. आणि लोकशाहीची मूल्य जपायला पाहिजे. लोकशाही आपण आज आहोत, आपण आज आहोत, पण लोक.